नमस्कार मित्रांनो, दूध प्रक्रिया आणि दुग्धजन्य पदार्थ निर्मिती याविषयी आपण अनेक वर्ष सातत्याने याविषयी नवनवीन माहिती घेत असतो. मित्रांनो, असाच एक विषय अतिशय महत्त्वाचा म्हणजे की दुधाच्या व्यवसायाला तुम्ही काय समजता? दुधाच्या व्यवसायाला एक तात्पुरता आर्थिक आधार असं समजता की भविष्यामधील एक चांगला ब्रँड तुमचा तयार झालेला आहे अशा पद्धतीने तुमच्या मनामध्ये नवीन ध्येय आहे का, की नुसती तात्पुरती सोय असा विचार करताय का? तर तुम्ही काय बघताय त्यावर तुमच्या व्यवसायाचं भवितव्य अवलंबून आहे. जर तुम्ही एक चांगला व्यवसाय म्हणून जर त्याकडे पाहत असाल, पुढच्या पिढीकडे हा व्यवसाय हस्तांतरित करावा किंवा हँडओव्हर करावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर या व्यवसायाचं योग्य ते संगोपन करणं, त्याचं नियोजन करणं, त्याला योग्य ते त्याची वाढ कशी होईल, आपला ब्रँड बिल्ड कसा होईल, ब्रँडचं नाव कसं होईल, समाजामध्ये या प्रत्येक पदार्थाची क्वालिटी कशी चांगली मेंटेन करता येईल, सातत्याने एकच क्वालिटी कशी देता येईल, या सर्व गोष्टींचा गांभीर्याने विचार करण्याची आवश्यकता आहे. होतंय काय की आपल्याला झाड न लावता किंवा झाडाचं संगोपन न करता चांगली रसरशीत फळांची आस लागलेली आहे किंवा आपल्याला या धंद्याला कसलंही योगदान न देता तुम्हाला वाटतं की हा दुधाचा धंदा बहरास येईल किंवा मोठं नावलौकिक होईल, तर हा तुमचा गैरसमज आहे. मित्रांनो, कुठल्याही धंद्याचं योग्य ते संगोपन केल्याशिवाय, त्याची निगा ठेवल्याशिवाय, त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केल्याशिवाय, त्याचं टेक्निकली त्याला सपोर्ट केल्याशिवाय तो व्यवसायाचं रूपांतर चांगल्या मोठ्या बिझनेसमध्ये होऊ शकत नाही. मित्रांनो, अपघाताने कुठलाही व्यवसाय मोठा होत नाही. त्यासाठी नियोजनपूर्वक प्रयत्न करावे लागतात, त्यासाठी योग्य ती रणनीती आखावी लागते, त्यासाठी स्टेप बाय स्टेप त्या संदर्भातलं नॉलेज घ्यावं लागतं, ते त्या व्यवसायाला अप्लाय करावं लागतं, ते त्या ठिकाणी वापरावं लागतं, ट्रायल अँड एरर करावे लागतात, तेव्हा कुठे जाऊन तो व्यवसाय पुढे जातो. त्यासाठी अनेक वेळा खस्ता खाव्या लागतात, नुकसान झेलावं लागतं आणि मग तो व्यवसाय पुढे जाऊन आपल्याला नावारूपास येतो, बहरास येतो. परंतु आपल्याला या मधल्या पायऱ्या सगळ्या ज्या आहेत, संगोपन असेल, त्याचं नॉलेज घेणं असेल, विकासासाठी काय केलं पाहिजे, या सर्व गोष्टी नको आहे. आपल्याला खर्च नको आहे, आपल्याला फक्त ब्रँड तयार झालेला पाहायची अपेक्षा आहे. परंतु मित्रांनो, असं कधी होत नाही. त्यासाठी या पायऱ्या चढाव्याच लागतील, तुम्हाला त्याचं संगोपन करावंच लागेल, आवश्यक ती माहिती घ्यावीच लागेल लागेल तर आणि तरच त्या ठिकाणी तो व्यवसाय बहरास येईल, वाढीस लागेल. मित्रांनो, दूध घेताना काय काळजी घेतली पाहिजे? दूध घेताना आपण कशा प्रकारे दुधाची क्वालिटी चेक केली पाहिजे, मग त्यामध्ये फॅट आहे, एस एन एफ आहे, एस एन एफ कॅल्क्युलेट कसा केला गेला पाहिजे, त्यामध्ये भेसळ कशी चेक केली गेली पाहिजे, भेसळीमध्ये युरिया आहे, साखर आहे, स्टार्च आहे, न्यूट्रलायझर आहे, हे घटक आपल्या दुधामध्ये जर असतील तर पर्यायाने आपल्या दुधाचे प्रॉडक्ट पदार्थ चांगले बनणार नाही. म्हणून आपल्याला याचं ज्ञान असणं आवश्यक आहे. परंतु आपण हे काहीही न करता पुढे जाण्याचा विचार जर करत असाल तर ती गोष्ट शक्य नाही. मित्रांनो, पाश्चरायझेशन म्हणजे काय असतं, पाश्चरायझेशन केल्याने दुधावरती काय परिणाम होतो, दुधाची किपिंग क्वालिटी किंवा त्याचं टिकवण्या क्षमता किंवा पदार्थांचे विविध दुग्धजन्य पदार्थांच्या टिकवण्या क्षमता कशा प्रकारे वाढवल्या पाहिजेत, वाढवल्या जातात किंवा कोणत्या परिस्थितीमध्ये पदार्थांची साठवणूक केली पाहिजे, मालाचे वितरण कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे, नफ्या तोट्याचं कॅल्क्युलेशन कशा पद्धतीने केलं पाहिजे, या सर्व गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितपणे माहिती करून घेतल्या, मार्केटिंग कसं केलं गेलं पाहिजे, या सर्व गोष्टींची इत्यंभूत माहिती आपल्याकडे असली पाहिजे. नवे नवे प्रत्येक फेजमधून तुम्ही त्या ठिकाणी गेला पाहिजे तर आणि तरच तुमचा व्यवसाय पुढे पिढ्यानपिढ्या टिकू शकतो. कारण या गोष्टी, या छोट्या मोठ्या खाचाखोचा एकदा का तुम्हाला माहीत झाल्या तर मित्रांनो व्यवसाय वाढीला काही अडचणी येत नाही. सातत्याने एकाच क्वालिटीचा दुधाचा जे पदार्थ जे आहेत ते आपले मार्केटमध्ये असणं आवश्यक आहे. जर दूध पॅकिंग करत असाल तर त्यासाठी दररोज एकच फॅट, समजा तीन पाच आठ पाच जर असेल तर तेवढीच फॅट आपल्याला दररोज ॲडजस्ट करता आली पाहिजे. एस एन एफ कमी जर असेल तर तो वाढवता आला पाहिजे, फॅट जर कमी असेल तर तो वाढवता आली पाहिजे, जास्त जर असेल तर त्याची फॅट कमी केली करता आली पाहिजे. या गोष्टी म्हणजे टेक्निकल नॉलेज. पदार्थ तयार करत असताना कोणत्या तापमानाला किती वेळ ठेवला पाहिजे, त्यामध्ये साखर कशी ॲड केली पाहिजे, किती प्रमाणामध्ये केली पाहिजे, विविध पदार्थ तयार करताना कोणत्या तापमानामधून कुठल्या फेजमधून गेलं पाहिजे, केमिकल्स ॲड करताना कोणते केमिकल्स पनीरसारख्या पदार्थामध्ये कोणत्या प्रमाणामध्ये कशा प्रकारे हे सर्व गोष्टी कंडक्ट केल्या गेल्या पाहिजे, या गोष्टींचं योग्य ते माहिती आपल्याला असली पाहिजे. आता सोशल मीडियावरती अनेक जाहिराती तुम्ही पाहत असाल की पनीर टिकवण्यासाठी अमुक अमुक पावडर, या सर्व गोष्टी खऱ्या आहेत किंवा नाही याचं मूल्यमापन कसं करायचं. अनेक लोकांना आस लागलेली आहे की प्रिझर्वेटिव्ह कोणते आहे ते वाढ ते ॲड केल्याने पदार्थ कसे जास्तीत जास्त दिवस टिकतील आणि बरंच काही. परंतु मित्रांनो, या सर्व गोष्टीतून पुढे जर जायचं जर असेल, व्यवसाय जर वाढवायचा जर असेल तर आपल्याला योग्य ते नॉलेज घेतलं पाहिजे. आज आपण सोशल मीडियावरती एवढा बाजार झालेला आहे, चुकीच्या गोष्टींचा महापूर आलेला आहे आणि या तात्पुरत्या सोशल मीडियाच्या माहितीमुळे अनेक लोक नुकसानीमध्ये गेलेले आहेत, भविष्यामध्ये सुद्धा जातील. परंतु असं जर व्हायला नको असेल तर आपल्याला योग्य ते प्रशिक्षण, योग्य ते टेक्निकल सपोर्ट आपल्याबरोबर असणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगेल की ज्या ठिकाणी तुम्ही प्रशिक्षण घेत असाल त्या ठिकाणी प्रशिक्षण देणारी व्यक्ती स्वतः क्वालिफाईड आहे का हे चेक करून घ्या, तपासून पहा. कारण अनेक ठिकाणी चुकीच्या पद्धतीने सुद्धा क्लास चालवले जातात आणि त्याचा भविष्यावर परिणाम होतो. बरोबर मित्रांनो, एक ब्रँड जर बिल्ड करायचा असेल, तुमच्या व्यवसायाला एक मोठ्या व्यवसायाचं एका बिझनेसचं जर स्वरूप आणायचं जर असेल, तुमचा नावलौकिक जर घडवायचं जर असेल, तुम्हाला जीवनामध्ये कमावलेल्या पैशापासून आनंद जर घ्यायचा जर असेल तर तो एक बिझनेस असावा. तुमच्या मालाची किंमत तुम्हाला ठरवता यावी. अशा प्रकारचं नियोजन जर तुम्हाला करायला शिकायचं जर असेल तर त्यासाठी तुम्हाला दूध प्रक्रिया प्रशिक्षण कार्यक्रम अटेंड करणं हे अनिवार्य आहे, असं माझं गेल्या तीस बत्तीस वर्षातील अनुभवातून तुम्हाला मी शंभर टक्के सांगतो. मित्रांनो, मी एक स्वतः Dairy technologist असल्यामुळं तुम्हाला या ठिकाणी जी माहिती, तंत्रज्ञान किंवा ज्या ज्या गोष्टी सांगितल्या जातील त्या प्रत्येक गोष्ट या परफेक्टच असतील, शास्त्रशुद्धच असतील, त्यावर त्यामध्ये कुठलीही शंका असण्याचं कारण नाही. मित्रांनो, येणाऱ्या दूध प्रक्रिया प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती फोन करा, व्हॉट्सअप करा आणि आपला व्यवसाय बिल्टअप करण्यासाठी, ब्रँड बिल्टअप करण्यासाठी योग्य ते पहिले पाऊल टाका अशी कळकळीची विनंती. धन्यवाद.